नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बालभारती व्हर्च्युअल क्लासरूम मध्ये तुम्हा सर्वांचं मी विठ्ठल वाळुंज, शाळा मुलुंड विद्या मंदिर, मुलुंड पश्चिम, मुंबई येथून सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपला घटक आहे गुणाकार. गुणाकार इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी याची पूर्वतयारी आज आपण करणार आहोत. गुणाकार करताना आधी आपल्याला बेरीज व्यवस्थित आली पाहिजे आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिल्यांदा बेरीज करणार आहोत. बघा, कोणत्याही दोन संख्यांची बेरीज व्यवस्थित ज्याला करता येईल त्याला हंड्रेड पर्सेंट गुणाकार करता येईल. मी तुमच्यासाठी या ठिकाणी काही वस्तू आणलेल्या आहेत आणि त्या अगदी वस्तू पाहून तुम्ही त्यांची बेरीज करणार आहात. चला तर मी तुमच्या पुढे या दोन कागदी डिश ठेवलेल्या आहेत. तुम्हाला माहित असेल की कोणत्याही दोन किंवा अधिक संख्यांची बेरीज करताना आपल्याला बेरजेचं संख्याचिन्ह माहीत असणं गरजेचं आहे आणि या दोन संख्यांच्या मध्ये आपण बेरजेचं चिन्ह देत असतो. उदाहरणार्थ, एक डिश अधिक एक डिश मिळून किती झाले? एक अधिक एक. येस, बोला. अगदी बरोबर, एक अधिक एक दोन. तुम्ही अगदी छान उत्तर दिलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता मी तुमच्यासाठी आणखी काही वस्तू आणलेल्या आहेत. ओळखा पाहू. येस, काय आहे? करेक्ट, चमचे. किंवा एक असेल तर आपण त्याला म्हणतो चमचा. आता या ठिकाणी माझ्या उजव्या हातामध्ये आहेत दोन चमचे आणि डाव्या हातात आहे एक चमचा. आता इथे दोन अधिक एक, दोन अधिक एक बरोबर किती? बोला.
करेक्ट, तुमचं उत्तर बरोबर आहे. दोन अधिक एक बरोबर तीन. आता मी थोडीशी गंमत करतो. बघा, आता मी डाव्या हातामध्ये दोन चमचे घेतलेले आहेत आणि उजव्या हातात एक चमचा घेतलाय. आता मी बेरीज अशी बदलतोय. एक अधिक दोन बरोबर किती? एक अधिक दोन बरोबर किती? आता या ठिकाणी तुम्ही जर अशा प्रकारे घेतलं आणि मोजलं एक दोन तीन, किंवा असं मोजलं एक दोन तीन, काही फरक पडला का? अजिबात नाही. संख्यांची अदलाबदल केली तरी संख्यांच्या बेरजेमध्ये काही बदल होत नाही. बेरीज तीच येते, बेरीज तीच येते. आता आपण इथे संख्या वाढवली, तीन अधिक एक, किंवा असं केलं एक अधिक तीन बरोबर किती? एक अधिक तीन किंवा तीन अधिक एक. आपण या सगळ्या एकत्रित करूया आणि मोजूया. एक दोन तीन चार, म्हणजेच एक अधिक तीन बरोबर चार किंवा तीन अधिक एक बरोबर चार. अगदी बरोबर, छान. आता पुन्हा एकदा आपण वेगळ्या डिश घेऊन आलेलो आहे. किती आहेत माझ्या उजव्या हातामध्ये? किती डिश आहेत बाळांनो? दोन, बरोबर. आणि डाव्या हातात? डाव्या हातात सुद्धा दोन आहेत. मग इथे मी प्रश्न विचारला तुम्हाला, दोन अधिक दोन बरोबर किती? दोन अधिक दोन बरोबर किती? चला आपण असं करूया, मोजा. एक दोन तीन चार. करेक्ट. आता मी इथे तुम्हाला थोडस वेगळं गणित घालतो. हा, चार अधिक शून्य बरोबर किती? चार अधिक शून्य, शून्य म्हणजे काहीच नाही. मग शून्य म्हणजे काहीच नाही म्हणजे बेरीज किती येणार? चार अधिक शून्य बरोबर चार. Very good. आता आपण थोडं वेगळं घेऊया. बघा, मी तुम्हाला दाखवतोय, माझ्या उजव्या हातामध्ये दोन डिश आहेत. किती डिश आहेत? दोन. आणि माझ्या डाव्या हातामध्ये डिश आहेत किती? येस, तीन. बरोबर. आता इथेही आपण तेच करणार आहोत. तीन अधिक दोन बरोबर किती, किंवा तीन अधिक दोन बरोबर किती, किंवा असं करूया, कसं? असं, तीन अधिक दोन किंवा दोन अधिक तीन बरोबर किती. काय करायची सोपी आयडिया सांगू? सगळ्या वस्तू अशा जवळ पकडायच्या. पकडल्यात, आता त्या मोजायच्या आहेत. आता मी तुम्हाला हातामध्ये पकडून दाखवतोय, पण तुम्ही तर तुमच्या बेंचवर ठेवून मोजणार आहात. किती झाल्या संख्या? संख्या किती येते? एक, दोन. या दोन झाल्या, बरोबर. आता या बघा, दोन झाल्या, तीन, चार, पाच. म्हणजे आपण दोन अधिक तीन करा किंवा तीन अधिक दोन करा, उत्तर पाच येतं. आहे की नाही गंमत? म्हणजे आपण संख्यांची अदलाबदल केली तरी आपल्या उत्तरामध्ये काही फरक पडत नाही. चला आता आपण मोठी संख्या घेऊया. मोठी संख्या घेऊया. चला आता मी तुम्हाला कप दाखवणार आहे. काय? कप. छान छान गमतीशीर वस्तू घेऊन आलेलो आहे मी. आहेत की नाही कप? येस. आता सांगा बघू, माझ्या उजव्या हातात कप किती आहेत? मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच. आणि माझ्या डाव्या हातामध्ये कप किती आहेत? एक, दोन, तीन, चार. करेक्ट. आता मी आता मी अदला बदल केली. काय अदला बदल केली? तर मी पहिली संख्या दुसरी आणि दुसरी संख्या पहिली केली आणि तुम्हाला प्रश्न विचारला, चार अधिक पाच बरोबर किती किंवा पाच अधिक चार बरोबर किती? तुम्ही मोजायचे आहेत. कशा मोजणार आहात? आपण एक एक कप खाली ठेवूया का? या हातामधले पहिले मोजूया, कमी आहेत म्हणून. हा, सांगा किती आहेत? किती?
बरोबर, बरोबर ओळखलं तुम्ही. बघा किती आहेत? एक, दोन, तीन, चार. Very good. हे चार होते. मग आता हे कप किती आहेत मोजूया का? येस, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. म्हणजे चार अधिक पाच बरोबर किंवा पाच अधिक चार बरोबर किती झाले? नऊ झाले. Very good. आणखीनही असे कप घेऊन वेगवेगळे किंवा वेगवेगळ्या वस्तू घेऊन तुम्ही या पद्धतीने बेरीज करू शकता. एकदा तुम्हाला छानपैकी बेरीज करता आली की तुम्ही कोणत्याही संख्येचा गुणाकार अगदी सहज करू शकता. आता थोडंसं मी परत एकदा तुम्हाला वेगळ्या पद्धतीने सांगतो. बघा, या डिश किती आहेत सांगा बघू. बोला. दोन. करेक्ट. आणि या दोन, दोन अधिक दोन किती झाल्या? बोला. हा हा करेक्ट. दोन अधिक दोन मिळून किती झाले? चार. आणि त्यामध्ये आणखी दोन मिळवले, किती होतील? चार, पाच आणि सहा, नाही का? म्हणजे दोन अधिक दोन अधिक आणखी एकदा दोन म्हणजे किती झाले? चार अधिक दोन मिळून झाले सहा. म्हणजे दोन संख्या येऊ देत किंवा तीन संख्या येऊ देत किंवा चार येऊ देत, पाच येऊ देत, सहा येऊ देत, संख्या किती आल्या तरी त्यांची बेरीज आपल्याला करता आली पाहिजे. तर वस्तूंच्या साहाय्याने बेरीज कशी करावी ते आज आपण शिकलेलो आहोत. आता तुमच्यासाठी एक शेवटची वस्तू मी घेऊन आलेलो आहे. बघा इकडे, आता या वस्तू आहेत ना, या तीन गटामध्ये विभागलेल्या आहेत. दिसतायत तुम्हाला? हा, पहिली संख्या आहे एक अधिक दोन अधिक दोन. एक अधिक दोन अधिक दोन म्हणजे तीन झाल्या. आपल्याला यांची बेरीज करता आली पाहिजे. दोन आणि एक तीन, आणि तीन मध्ये या दोन मिळवल्या की होणार किती? बोला, पाच. करेक्ट. तुमचं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. आता आपण वस्तूंच्या साहाय्याने बेरीज कशी करावी ते पाहिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला हा गुणाकार पूर्वतयारीचा भाग अधिक दृढ करण्यासाठी आपण पीपीटीच्या माध्यमातून पुन्हा एकदा हा भाग बघणार आहोत. चला तर पीपीटी बघूया. गुणाकार पूर्वतयारी, इयत्ता दुसरी, विषय गणित. विद्यार्थी मित्रांनो, आपला घटक आहे गुणाकार आणि उपघटक आहे गुणाकार पूर्वतयारी. चला तर आपण वस्तूंच्या साहाय्याने गुणाकार पूर्वतयारी म्हणजेच बेरजेचा भाग पाहिलेला आहे. आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत की या दोन अंकी संख्यांवर आपण कशा पद्धतीने कृती करणार आहोत. आपल्या समोर काय आहे? हा, फुगे आहेत. करेक्ट. आता या फुग्यांची संख्या आपण मोजणार आहोत आणि पहिल्या चौकोनामध्ये तुम्हाला रंगीत असे फुगे दिसतील. बघा किती फुगे आहेत. येस, एक दोन तीन. करेक्ट. आपलं चिन्ह मध्ये लिहायचं आहे अधिक किंवा बेरीज आपण त्याला म्हणतो. दुसऱ्या चौकोनामध्ये आपल्याला आणखी फुगे दिसत आहेत. किती आहेत बाळांनो? तीन. करेक्ट. आणि तिसऱ्या चौकोनामध्ये सुद्धा आपल्याला फुगे आहेत. किती? तीन. आता तीन अधिक तीन अधिक तीन बरोबर किती येत आहेत? तीन आणि तीन सहा, सहा आणि तीन नऊ. आपलं उत्तर आलेलं आहे नऊ. अगदी बरोबर उत्तर तुम्ही दिलेलं आहे. आपण पुढे जाणार आहोत. नेक्स्ट, तुमच्या समोर पुन्हा एकदा मी दोन चौकोनांमध्ये फुगेच आणलेले आहेत. पहिला आहे, पहिला आयताकृती आहे. जो भाग दिसतोय त्याच्यामध्ये तुम्हाला फुगे किती दिसत आहेत मोजा. One two three four five. किती आहेत? एक दोन तीन चार पाच. लिहूया का खाली पाच? येस, पाच. चिन्ह कोणतं बाळांनो? बेरजेचं. दुसऱ्या ठिकाणी मोजा. One two three four five. किती फुगे आहेत? एक दोन तीन चार पाच. पाच अधिक पाच किती झाले? दहा. आता हे पाच उलट सुलट केले तरी उत्तर काही बदलणार नाही, उत्तर दहाच येणार. ओके, चला पुढे आपण जाणार आहोत. वा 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 वा, छान सुंदर फुलं आहेत. कोणती फुलं आहेत रे? Yes, correct. आता आपण या फुलांची संख्या मोजूया. वन टू थ्री फोर, एक दोन तीन चार. वा, पहिल्यांदा आहेत चार फुलं. मध्ये चिन्ह बेरजेचं. पुढे फुलं मोजूया. एक दोन तीन चार. चार आणि चार मिळून झाले आठ. आता इथे एक लक्षात ठेवायचं, चार किती वेळा आले? दोन वेळा आले. चार किती वेळा आले? दोन वेळा आले. आणि मग उत्तर येतं आठ. आलं लक्षात तुमच्या? चार किती वेळा आलं? दोन वेळा आले, मग उत्तर आलं आठ. चला पुढे जाऊया. काय आहेत? ब्लॅक कलरचे डॉट दिसतायत तुम्हाला. तीन भागामध्ये आलेले आहेत इथे. आता बघा, तीन वेळा आलेले आहेत, परंतु सगळीकडे समान संख्या दिसतेय. पहिल्यामध्ये आहेत सहा, दुसऱ्यामध्ये पण आहेत सहा आणि तिसऱ्यामध्ये पण आहेत सहा. आता यांची आपण जर का बेरीज केली तर सहा आणि सहा मिळून होतात बारा, बारा आणि सहा अठरा. विद्यार्थी मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, सहा किती वेळा आलेत? सहा तीन वेळा आलेत. सहा तीन वेळा आलेत म्हणून बेरीज आलेली आहे अठरा. मग सहा तीन वेळा, मग अठरा आले, म्हणजे सहा गुणिले तीन बरोबर अठरा. हा भाग या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या. पुढे जाऊया. नेक्स्ट. वा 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 वा, छान बसगाड्या दिसतायत. पहिल्यामध्ये दिसतायत बसगाड्या. किती आहेत मोजा? येस, दोन. दुसऱ्यांदा आहेत दोन. Very good. तिसऱ्यांदा किती आहेत तुम्ही सांगा? दोन. अगदी बरोबर सांगितलं तुम्ही. म्हणजे दोन अधिक दोन अधिक दोन. मला सांगा दोन किती वेळा आले रे? तीन वेळा आले. करेक्ट. मग दोन अधिक दोन चार, चार अधिक दोन मिळून झाले किती? सहा. म्हणजे दोन तीन वेळा आले, म्हणजेच दोन गुणिले तीन बरोबर उत्तर येणार सहा.
दोन म्हणजे दोनचा पाढा जर आपण तीन पर्यंत म्हणालो, बे एके बे, बे दुने चार, बे त्रिक सहा. आलं लक्षात तुमच्या की ही गुणाकाराची कशी पूर्वतयारी आहे? तर दोन तीन वेळा, दोन तीन वेळा जर दोनाची तीन वेळा बेरीज केली तर उत्तर सहा मिळतं. म्हणजेच आपण असंही लिहू शकतो, दोन गुणिले तीन बरोबर बेत्रिक सहा. आलं लक्षात तुम्हाला? Very good. चला आपण आता नेक्स्ट स्लाइड बघणार आहोत. पुन्हा ठिपकेच आलेले आहेत काळे. पहिल्यामध्ये किती ठिपके आहेत? दोन अधिक दोन, इथे चिन्ह राहून गेलेलं आहे. अधिक दोन म्हणजे दोन किती वेळा आले? तीन वेळा. तेच दोन गुणिले तीन बरोबर बेत्रिक सहा. कळलं तुम्हाला? बेरीज आणि गुणाकार यांचा सहसंबंध तुमच्या लक्षात आला असेल. यावरून काय लक्षात आलं विद्यार्थी मित्रांनो, की संख्यांचा क्रम जरी बदलला, तुम्ही आधीच्या संख्या नंतर घेतल्या, नंतरच्या संख्या आधी घेतल्या, तरी सुद्धा आपली बेरीज बदलत नाही, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आणि तुम्ही छान या ठिकाणी उत्तरं दिली, त्यावरून तुम्हाला हा घटक व्यवस्थित समजलेला आहे असं तुमच्या निरीक्षणावरून माझ्या लक्षात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गुणाकार आणि गुणाकाराची पूर्वतयारी म्हणजेच बेरीज कशी करावी किंवा संख्यांचा क्रम बदलला तरी उत्तरात काही बदल होत नाही, या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. तुम्ही छान उत्तरं दिलीत, त्यामुळे तुम्हाला तो भाग अतिशय चांगल्या प्रकारे समजला आहे असं माझ्या निदर्शनास आलंय. तुम्ही याचा अधिक अधिक सराव करा आणि गुणाकारासाठी पुढच्या तासिके तासिकेला सज्ज राहा. धन्यवाद.